अरे भगवान म्हणजे काय हातगाडीवरचा माल आहे का? कोई चीज उठाव एक एक रुपया. मग शेष महेश दिनेश गणेश सुरेश हु जाही निरंतर ध्यावय, जाही अनादि अनंत अखंड अछद अभेद सुभेद बतावय, नारद से शुक व्यास रटई पची आरे तव पुणी पार न पावय. हे कळलं तुम्हाला नसेल गोड वाटलं. शेष महेश दिनेश गणेश सुरेश हु जाही निरंतर ध्यावय, हे पाच नाव आहे. शेष, महेश, दिनेश, गणेश, सुरेश. शेष सर्वांना माहिती आहे, पुसू नका बाई, वेदासी काही कळलेची नाही. पुढे शेष सिनला झाल्या द्विसहस्त्र जिभा, जो शेष ज्याचं स्तवन करतो. शेष महेश म्हणजे भगवान शंकर, त्यागुणी कैलास सर्वही संपत्ती स्मशानासी वस्ती रुद्रकरी कासया कारणे ब्रह्मशोधावया. शेष महेश दिनेश म्हणजे सूर्यनारायण, गणेश म्हणजे गणपती आणि सुरेश म्हणजे इंद्रदेव. त्याचाच अर्थ असतात, म्हणून बुवाचं व्याकरण झालेलं पाहिजे. सूर अधिक ईश मग संधी होतो सुरेश, याला व्याकरणात यनादेश संधी म्हणतात. अ अधिक ईचा ये होतो आणि तो रच्या डोक्यावर मात्रा म्हणून जातो, म्हणून सुरेश, नाही तर सूर अधिक ईश बस. सुरेश म्हणजे इंद्र, गणेश म्हणजे गणपती, दिनेश म्हणजे सूर्य, शेष आणि महेश हे पाच निरंतर ध्यावय, जाही अनादि अनंत अखंड अच्छेद अभेद सुभेद बतावय, असं ज्याचं वेदांनी वर्णन केलं. अनादि अनंत अखंड अच्छेद अभेद. अजूनही असं सांगितलं जातं भगत महाराज की हिमालयात काही साधू उलटे टांगून घेतात झाडाला, उलटे, आणि त्या उलट्या टांगलेल्या साधूला कावळे गीध पक्षी लचके तोडून खातात जिवंतपणे. तेव्हा ते साधू त्या कावळ्यांना गीध पक्ष्यांना विनंती करतात, खा बाबा, लचके तोडून खा, पण आमची एक विनंती मान्य करा. कागा सबतन खाईयो चुन चुन खाईयो मांस, साधू म्हणतात कावळ्यांना गिधाडांना. कागा सबतन खाईयो चुन चुन खाईयो मांस, दो नयना छांड दियो पिया मिलन की आस. जोपर्यंत परमेश्वर दर्शन देत नाही ना तोपर्यंत आमचे बोबुळे खाऊ नका, बाकी सगळे मांस खा. तरी त्यांना भगवान दर्शन देत नाही. तो 36 वर्ष राबला ते महान संत एकनाथ महाराज. त्यांचा हा अभंग सर्वांच्या परिचयाचा. इथं आल्यावर मला कळालं, तोपर्यंत माहीत नव्हतं, इथं आल्यावर कळालं की दत्तचरित्र आमचे भगत महाराज सांगतात.
मग मी ठरवलं, समयो जाना समयो जाना, त्याप्रमाणे कीर्तनकाराला वागावं लागतं. नाही तर एकच टिपण त्या बुवाचं पाठ असलं आणि 12 वर्षानं मुलगा झाला, आनंदाचा कार्यक्रम, आणि याला एकच अभंगावर कीर्तन येत होतं, घेतला, यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस. अरे लेका 12 वर्षानं लेकरू झालं आणि तू शेवटचा दिवस. म्हणून समयो जाना समयो जाना समयो
समयो जाना समयो
समयो जाना समयो जाना,
समयो जाना समयो जाना,
भलते नाना भलते ते,
भलते नाना भलते ते, भलते नाना भलते ते, भलते नाना भलते ते, भलते नाना भलते ते, भलते नाना भलते ते. समयो जाना समयो जाना, हो समयो जाना समयो जाना, भलते नाना भलते, भलते नाना भलते.
अभंग नाथ महाराजांचा आहे, जवळजवळ परिचयाचाच म्हणा. एकनाथ महाराज लागुनिया पाया. इथेच महत्वाचा प्रश्न निर्माण होतो, ज्यांच्याकडे भगवंतानी राबावं 36 वर्ष आणि ते पाया पडतात, काय उद्देश आहे, काय कारण आहे? पाया पडण्याची इच्छा नाही, मग समाजाने त्यांच्यावर पाया पडण्याची वेळ आणली म्हणून नाईलाजानं पाया पडतात, हे लक्षात घ्या. आधी उपदेश, हे 3 मुद्दे पहा. आधी उपदेश असतो, उपदेशानं काम भागत नाही, मग रागावणं असतं, आणि रागावून जेव्हा ऐकत नाही नाईलाजानं पाया पडणं असतं. आपल्या भाषेत पटवून देतो. गुरुजी आले, खेड्यातली गोष्ट, पाटील आहे का घरी? अहो आत या गुरुजी, आत या. कसं हे नाही केलं, तुमचा बाळू 4 दिवस झाले शाळेत आला नाही. अहो ते तर 10:30ला जातं घरून, 6ला वापस येतं. तुम्हाला वाटतं शाळेत गेलं, मला वाटतं घरी ना आलं. ठीक आहे गुरुजी, तपास करतो. आणि मग बापाने तपास केला तर दुसरे गावातले 4 आणि हे असे 5 उसात पट्टे खेळत होते. बापाच्या लक्षात आलं, बरोबर आहे गुरुजीचं. आणि मग 12 वर्षाचा मुलगा एकुलता एक घरी आणला.
वाड्यामध्ये आणि बापानं उपदेश सुरू केला, बाळू माझा पंजोबा वारकरी, आजोबा वारकरी, बाप वारकरी, मी वारकरी, 4 पिढ्याचं वारकरी घराणं आपलं. तालुकाभर फिरलो तरी जय हरी पाटील, जय हरी पाटील, जय हरी पाटील म्हणतात लोक. आणि तू माझा एकुलता एक 12 वर्षाचा, आतापासून पत्ते खेळतो. अरे 100 एकर जमीन आहे ना, अर्ध्या एकरात वाडा, त्याचा तू मालक आहे आणि आतापासून पत्ते खेळतो. माझ्या समोर जुगाऱ्या होशील, समोर सगळे संपत्ती विकशील, जर्मनच्या ताटात बाजरीचं पीठ मागशील, प्लास्टिकच्या तांब्यात पाणी पिशील. हा उपदेश, हा उपदेश. हा शाळेत जात जा बाबा. झालं. 20 दिवसांनी पुन्हा आले गुरुजी. 20 दिवसांनी. आहे का पाटील घरी? या ना. कसं 5 दिवस झाले बाळू शाळेत नाही. अहो, का सांगता तुम्ही? अहो नाही. बरं ठीक आहे गुरुजी. आणि मग पाटलानं ऊस शोधला ना, तर मुलं हुशार होते, त्यांना माहिती आहे ऊस पप्पाला माहीत झाला, म्हणून बदलला ऊस. दुसऱ्या ऊसात हे टोळकं सापडलं पत्ते खेळताना. आता बापाचा क्रोध अनावर झाला, ओलं दांडकं शेवरीचं, आणि तिथून ते बदलत आणलं पोर घरी, आतून कडी लावली, नायलनच्या दोरीनं बांधलंय पोर वाड्याच्या खांबाला. 12 वर्षाचं. जे मारणं सुरू केलं, कपडे फाटले, जखमा झाल्या, त्याला रडता येईना एवढं मारलं. पाटलींमध्ये आली, काय जीव घेता का त्याचा? खबरदार मध्ये आली तर मुंडकच तोडील तुझं. जमदाग्नी झाला पाटील. आणि मारता मारता पाटील म्हणाला, कार्ट्या निपुत्रिक झालो तरी चालेल, पुन्हा का शाळेत गेला नाही, मुंडकच तोडील तुझं. त्याला रडता येईना तरी एक एक शब्द उच्चारत होत ते. नुसता दम काय देता पप्पा, कोयता घ्या आणि तोडा मुंडक, तरी पठ्ठा शाळेत जाणार नाही. आता काय करतो बाप? एवढा रागावलेला बाप कचा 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 दोरी कापली, मुलाला सोडलं आणि पोटसी धरून जे हुंदके देऊन देऊन रडणं सुरू केलं. आणि बापाचे उद्गार आहे, बाळू बापानं प्रेम करावं लेकरावर का जनावरासारखं मारावं रे? अरे गुराला मारलं नसेल रे कोणी, एवढं बदडलं तुला, एवढं मारलं बेटा, मला बरं वाटलं असेल का रे? पण तुला सांगून बघितलं तरी तू शाळेत गेला नाही. आपण दोघच बापलेक वाड्यात आहो, मी तुझा बाप आहे, आजपासून मारणार नाही बाळा, पण तुझ्या पाया पडतो, शाळेत जात जा. या तीन भूमिका लक्षात घ्या. पहिल्यांदा बापाने उपदेश केला, उपदेशाने काम भागत नाही, मग बाप रागावला आणि रागावणे पोर ऐकत नाही, आता नाईलाजानं पाया पडला. ही भूमिका संताची आहे. पहिला उपदेश आहे. उपदेशानं माणसं ऐकत नाही, मग संत रागावले आणि रागावणे ऐकेना म्हणून नाईलाजानं
लागोनिया पाया जनावी नवीत, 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 लागोनिया पाया जनावी नवीत.
काळे क्या बात.
मुखी बोला मुखी बोला वारंवार तेने तुम्हा सुख होईल अपार, तेने तुम्हा सुख होईल अपार. मुखी बोला वारंवार, मुखी बोला वारंवार, तेने तुम्हा सुख होईल अपार,
नाईलाजाने आधी उपदेश आहे. संत सदा उपदेश बतावत केस सीस सब सेत भय है, तू अजहु ममता नहीं छांडत मौतहु आए संदेश दय है, आजही काल चले उठी मूरख तेरे सामने ही केते गए है, वगैरे वगैरे वगैरे. संत सदा उपदेश बतावत, उपदेश आणि संतांच्याच उपदेशाचा परिणाम समाजावर का होतो याचं कारण आहे उपदेशाच्या पाठीमागे उपासनेचं सामर्थ्य आहे. उपासना अधिक उपदेश बरोबर परिणाम. आमचा नुसता उपदेश आहे. दारू बंदीवर भाषण चालतं, संतांची प्रमाण घेऊन भाषण रंगवण्यासाठी.
दारू मुकावे मान दारुणे अब्रू जायचे, दारू बहु दुर्गंधी दारुणे धको खायचे, कहे दास करगरिय किर नरक मुजायचे, दारू गांजा मत पी यारो अक्कल गुंग हो जाती, अपने कमर का दाम खर्च कर मुंह में मक्की आती. टाळांचा कडकडाट लोकांनाही वाटतं यांच्या भाषणानं आपलं गाव व्यसनमुक्तीच्या क्रमांकात नक्की पहिलं येणार. अरे पण भाषण चाललं कोणाचं? ज्याला जास्त झाली त्याचं. आता सुटेल का बाकीच्यांची? याला म्हणतात नुसता उपदेश. संतांचा नुसता उपदेश नाही, उपदेशाच्या पाठीमागे उपासना आहे. एक दोन महिन्याची नाही, मागे बहुता जन्मी हेच करिता आलो आम्ही. ही उपासना. आणि मग उपासना अधिक उपदेश बरोबर परिणाम. म्हणून संतांच्या उपदेशाचा, आता उपदेश करून जेव्हा काम भागत नाही तेव्हा संत रागावतात. जशी मी बापाची भूमिका सांगितली, रागावतात. तुकोबाराय सुद्धा रागावले. किती सांगू तरी, आणि पुढे शिंदळीचे रडतील. रागावणं नाही काही. आता एकनाथ महाराज शांती ब्रह्म आहे, त्यांना राग आणून देण्यासाठी बक्षीस ठेवली तरी राग आला नाही. असे शांती ब्रह्म, एवढे शांती ब्रह्म पण ते सुद्धा रागावले. सटवीन नेला कैचा नाही, सटवीन नेला कैचा नाही, सटवीन नेला कैचा नाही, सटवीन
नेला कैचा नाही,
भक्ती विना
पशु कशाची वाढला,
भक्ती विना पशु कशाची वाढला,
भक्ती विना पशु कशाची वाढला,
सटवीन नेला कैचा नाही, सटवीन नेला
कैचा नाही, सटवीने नेला कैचा नाही, सटवीने नेला कैचा नाही.
मला सांभाळून घ्या बरं का, मला सरळ सरळ मध्ये जमते बाबा, ते थोडं आलं की आमचं बिघड ना, आपण कच्चा आहोत त्याच्यात. विठ्ठल भक्तिविने पशु कशाशी वाढला, सटवीन नेला कैचा नाही. अरे शांती ब्रह्म आहे पण रागावले. काय माय गेली होती, अरे हे रागावणच आहे. हरी नाही मुखासी अरे मुडा. कधी उपदेशानं काम भागत नाही तेव्हा रागावणं आहे. पण रागावणे माणसं ऐकत नाही तेव्हा नाईलाजानं पाया पडणार, लागून या पाया.
पाया पडणं वेगळं, दंडवत वेगळा, नमस्कार वेगळा, रामराम वेगळा. हे शब्द सर्वांच्या परिचयाचे आहे. दंडवत त्याच्यातच अर्थ भरलेला आहे. दंड म्हणजे काठी, वत म्हणजे प्रमाणे. काठी अशी उभी धरा, हात सोडा. काठी पडताना विचार करत नाही टोपीची घडी मोडल, सदऱ्याला मळ लागल, सर्वांगानं पडते, त्याला दंडवत म्हणतात. आपण पंढरपूरला गेलो, गरुड खांबाजवळ विचार करतो दंडवत घालताना जागा कशी आहे खालची. नर कपडन को डरत है, नरक पडन को ना. हे कळलं ना का नाही? थोडंसं डोकं चालवा. नर कपडन को डरत है, नरक पडन को ना. एक संधी एक विग्रह. नर कपडन को डरत है, खाली मळ आहे, कपडे मळतील याची भीती बाळगतो, पण नाही दंडवत घातला देवाला तर नरकात पडेल याची भीती बाळगत नाही. नर कपडन को डरत है, नरक पडन को ना. म्हणून दंडवत दंडापरी काही नुरी नुरवावी, याचं नाव दंडवत आहे. दंडवत वेगळा, नमस्कार वेगळा. नमस्कार म्हणताना करताना मान वाकलीच पाहिजे, नाही तर छाती काढून नमस्कार हे रगेली झाली, रगेली, हा नमस्कार नाही होत. मान वाकली पाहिजे. नमहा करोती, नमस्कार शब्दाचा अर्थ काय आहे? नमहा करोती इति नमस्कारः. नमून केल्या जाणाऱ्या कृतीला म्हणतात नमस्कार. म्हणून त्याच्यात दोन पद आहे, एक नमः आहे, मग पुढे कार आहे. कार म्हणजे मारुती कार नाही, त्याच्यात क्रू धातू आहे. क्रू करोती म्हणजे करणे, पण वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषणाच्या द्वारा क्रूचं कार झालं. आणि पहिला नमहा, मग काही म्हणते स आला कुठून, तर संधीमध्ये विग्रहाचा स होतो. शब्दापुढे दोन टिंब आल्यानंतर ज्याचा ह सारखा उच्चार त्याला विसर्ग म्हणतात. मग नमहा विसर्ग, दोन टिंब आले आणि पुढे कार, आणि मग संधीमध्ये स झाला विसर्गाचा, म्हणून विसर्ग गायब होऊन तिथं स आला आणि तो स पुढच्या कारला वेल्डिंग केला, म्हणून शब्द नमस्कार तयार झाला. नमः करोती इति नमस्कारः, नमून केल्या जाणाऱ्या कृतीला म्हणतात नमस्कार. दंडवत वेगळा, नमस्कार वेगळा, रामराम वेगळा. रामराम म्हणताना दोनच वेळेला म्हणायचं आहे, आमची संस्कृती आहे ही. तीन वेळेला नाही आणि एक वेळेला नाही. तुम्ही एखाद्या नवीन गावात गेला आणि त्या अनोळखी माणसानं जर तुम्हाला म्हटलं राम राम राम, तुम्ही म्हणाल याचा वरचा मजला गेला. एक राम जास्त झाला तरी आम्ही राम राम घालत नाही. एक जास्त नाही चालत आणि एक कमी नाही चालत, कारण जे एकदाच राम म्हणतं ते पुन्हा राम रामच्या भानगडीत पडत नाही.
म्हणून दोन वेळा, आणि तेही छातीजवळ हात जोडायचे आहे का? राम तिथे आहे, तैसा हृदयामध्ये मी राम. मग दोन वेळा का? तुझ्यातही आहे आणि माझ्यातही आहे, सर्वा घटी राम, म्हणून राम राम. राम राम वेगळा, नमस्कार वेगळा, दंडवत वेगळा, पाया पडणं वेगळे. इथे लागून या पाया, एका चरणावर झालं तरी चालेल, राहिलेलं पुढच्या वर्षी करू. लागून या पाया जना विनवित. पाया पडणं म्हणजे डोकं पायावर ठेवावं लागते, याला म्हणतात पाया पडणे. एक म्हणाला काय गरज आहे डोकं ठेवायची, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सर्व शरीर तर आमचंच आहे ना. हा, मग चालता चालता जर बुवाच्या पायावर पाय ठेवून गेलं तर होत नाही का पाया पडणं? पाय आमचे डोकं आहे. अरे इथं फार डोकं चालवू नको, डोकंच टेकवायचं का? हे महत्वाचं आहे. सर्वेषु गात्रेषु शिरप्रधानम, सर्व अवयवामध्ये डोकं महत्वाचं आहे, कारण ज्याच्या असण्यानं शरीर चालतं, नसण्यानं पडतं. नाही तर सरकारला काकुळतीला येण्याची गरज आहे का? हेल्मेट वापरा, हेल्मेट वापरा, काही गरज आहे का? त्याचं कारण आहे, सरकार सांगतं हे पहा, तुमचे पाय तुटले तर प्लास्टिकचे तयार आहे, हात तुटू द्या तरी प्लास्टिकचे आमच्याकडे तयार आहे, पण मुंडकं अजून प्लास्टिकचं निघलं नाही, तेवढं तुम्ही सांभाळा, बाकीचं आम्ही लावतो वेल्डिंग करून. हेल्मेट आहे ना, कारण इतकं महत्त्वाचं आहे. त्याला हेड म्हणतात इंग्रजीमध्ये, प्रमुख आहे ते, प्रमुख आहे. त्याला कुठेही मान आहे, मान कशाला, ते मानेवरच फिट केले आहे ना. कुठेही मान, झोपतून उठायचं असलं तरी डोक्याला मान द्यायचा आधी, आधी डोकं उचलायचं का पाय उचलतात? उद्या बघा मला सांगा. आधी डोकं. पाण्यात पोहायला जाऊ द्या तरी एवढं मुंडकं वरच ठेवायचं पाण्याच्या. काय म्हणला नाही हो, आमच्या भागातला असा पट्टीचा पोहणार आहे, अर्धा तास पाण्यात राहतो, मग तो नाही निघायचा. पंचनाम्याला पोलीस काढतील डेड बॉडी. अरे हे सांभाळायचंच आहे. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ डोकं, आणि ते डोकं पायावर ठेवणे याला म्हणतात पाया पडणे. मस्तक हे पायावरी, बस श्री संताची या माथा चरणावरी. नाथ महाराज लागून या पाया, 8:45 झाले, लागून या पाया जना विनवित, विनवणी करतात, पाया पडतात. महाराज 8:45 व्हायला आले, विनवणी करता, पाया पडता. पाया पडण्याचा आणि विनवणी करण्याचा उद्देश काय? मुखी बोलात शाबास शाबास. पाहिलं
जना विनवितो लागोनिया पाया, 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 जना विनवितो.
बोला बोला.
मुखी बोला दत्त वारंवार, बोला दत्त वारंवार, बोला दत्त वारंवार, दत्त वारंवार, तेरे तुम्हा सुख होईना पार.
मस्त म्हणताय, फक्त माझी विनंती आहे, अजिबात घाबरू नका. विठ्ठला विठ्ठल. अरे आपला संप्रदाय काय सांगतो? आपण सगळे एका पांडुरंगाच्या श्रद्धेपोटी एकत्रित आलेलो म्हणजे आपण लेकर देवाचे, मग भाऊ भाऊच की नाही? सगळे इथे बसलेले सांप्रदायिक, आम्ही भाऊ भाऊ. मग आमच्या संप्रदायात सगळे माझ्यापेक्षा अधिकारानं मोठेच आहे, पण आमच्या संप्रदायाचा नियम आहे एका भावाने बोलायचं आणि बाकीच्या भावाने बसून कौतुक करायचं, यापेक्षा काही नाही. म्हणून खेळी मेळी गदारोळी आनंदे. विठ्ठल विठ्ठल. लागून या पाया जना विनवित. अहो विनवणी करता, पाया पडता, पण उद्देश काय? एवढाच उद्देश, मुखे बोला दत्त वारंवार. बस तुम्ही वारंवार दत्त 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 नामचिंतन करा, एवढ्यासाठी पाया पडून विनवणी आहे. महाराज नियम काय आहे? प्रयोजन मनुदिस्से मंदोपी न प्रवर्तते. मूर्ख माणूस सुद्धा फलाशिवाय प्रवृत्त होत नाही. मूर्ख ज्याला 1 रुपयाचे सुटे पैसे मोजता येत नाही, आता रुपयाचे सुटेच राहिले नाही, पण कल्पना करा, 1 रुपयाचे सुटे पैसे मोजता येत नाही, त्याला विचारा, माधो अरे चालतो का ऊस तोडणीला? हाजरी सांगा, हाजरी. ते आधी हाजरी विचारतं आणि पसंत पडली हाजरी तर कोयता उचलतं. म्हणजे फलाशिवाय प्रवृत्ती नाही, हा नियम आहे. आता हे सगळं पहिलं होतं बाबा. पाटलाच्या वाड्यात सूर्य उदय व्हायच्या आधी 5-25 मजूर येऊन बसायचा, तांबडं फुटायच्या आधी. आणि पाटील उठले की मजूर गयावया करायचा. काम द्या मालक, गरीबाला काम द्या, पाटील गरीबाला काम द्या. पूर्वी. आता तांबडं फुटायच्या आधी पाटील मजुराच्या दारात. हे पटलं तुम्हाला? कामावर ये, जमत नाही, आजच्याच दिवस आहे, नाही जमत म्हणतो तर आजच्या दिवस तुझ्या पाया पडतो, दंडवत घाल, पण नाही जमत. अरे अडचण सांग ना, माझी बायको घरी नाही, मग तुझा डबा माझ्या बायकोला सांगतो पण ये. असं काय कालाय तस्मै नमः. ते पूर्वी चालतो का कामाला? हाजरी काय? आणि हाजरी पसंत पडल्यावर तो कोयता उचलतो. तरी हे पहा, थोडं विषयांतर होईल, पण आम्ही महत्वाच्या दोन घटकाला विसरलो. सर्व विसरा, पण रात्री झोपी जाताना सीमेवरच्या लष्कराचं स्मरण करा आणि दोन वेळा जेवताना शेतकऱ्याची आठवण करा. बस, माझी विनंती आहे तुम्हाला. सगळे विसरला तरी चालेल, कितीही पुढे जाऊ द्या विज्ञान. अरे 2000ची तांबडी नोट जरी निघाली तरी बटाट्याच्या भाजीसोबत 500ची 2ची नोट खाते का कोणी? चपातीच पाहिजे. आणि ते कारखान्यात नाही निर्माण होत, आमचा कास्तकार घाम गाळून जमिनीतून निर्माण करतो. आणि थोडा विचार करा, त्या शेतकऱ्याला 4च लोकांचा परिवार आहे, 10 क्विंटलच धान्य पाहिजे. 100 क्विंटल पिकवतो कशासाठी? जनतेने लक्षात ठेवायचं, 90 क्विंटल समाजासाठी. लक्षात घ्या. म्हणून दोन वेळा. आता शेतकऱ्याला वाली नाही राहिलं कोणी, तो रडतो बिचारा मंदिरात जाऊन, आणि मंदिरात रडताना देवाला म्हणतो, भगवान मैंने मौसम से ज्यादा हुकूमत को सहा है, किसान पानी में कम आंसुओं में ज्यादा बहा है. आणि प्रश्न.